नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 8 डिसेंबर 2024 आजचा कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग थोडाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आहे आपण घेऊया अमरावती. शेतकरी बांधवांनो, येथे 60 क्विंटलची आवक झालेली आहे आणि कमीत कमी दर 7150 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7225 रुपये इथे मिळत आहे आणि सर्वसाधारण दर आहे 7187 रुपये. त्यानंतर आहे मित्रांनो सावनेर. मित्रांनो, 3800 क्विंटलची आवक येथे झालेली आहे. 7000ची कमीत कमी दर इथे मिळत आहे. जास्तीत जास्त दर आहे 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे इथे मित्रांनो 7300 रुपये. त्यानंतर मित्रांनो किनवट आहे, 55 क्विंटलची आवक इथे झालेली आहे. 6800 क्विंटलची इथे कमीत कमी दर मिळत आहे आणि जास्तीत जास्त दर 7000 रुपये आहे आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6900 रुपये. परशिवनी मित्रांनो 923 क्विंटलची इथे आवक झालेली आहे. 6950 रुपये कमीत कमी दर इथे मिळत आहे. त्यानंतर जास्तीत जास्त दर 7150 रुपये इथे मिळत आहे. त्यानंतर सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7050 रुपये. त्यानंतर आहे शेतकरी बांधवांनो अकोला, 2166 रुपयाची आवक इथे झालेली आहे, सॉरी क्विंटलची आवक झालेली आहे. त्यानंतर 7331 रुपये कमीत कमी इथे दर मिळत आहे. 7471 रुपये सर्वात जास्त दर इथे मिळत आहे आणि 7396 सर्वसाधारण दर इथे मिळत आहे. त्यानंतर आहे मित्रांनो अकोला बोरगाव मुंज. मित्रांनो 1810 क्विंटलची आवक येथे झालेली आहे. 7396 कमीत कमी इथे दर मिळत आहे. 7471 रुपये येथे जास्तीत जास्त दर आहे. 7433 रुपये येथे सर्वसाधारण दर मिळत आहे. त्यानंतर आहे शेतकरी बांधवांनो उमरेड येथे 818 क्विंटलची आवक आहे. 6930 रुपये कमीत कमी दर इथे मिळत आहे. 7120 रुपये येथे सर्वात जास्त दर आहे आणि 7050 रुपये इथे सर्वसाधारण दर मिळत आहे. त्यानंतर आहे मित्रांनो उमरेड. मित्रांनो 818 क्विंटलची आवक येथे झालेली आहे. 6930 रुपये इथे कमीत कमी दर मिळत आहे. 7120 रुपये इथे सर्वात जास्त दर आहे आणि 7050 रुपये येथे सर्वसाधारण दर मिळत आहे.
त्यानंतर आहे मित्रांनो वरोरा माढेली. मित्रांनो, इथे 600 क्विंटलची आवक आहे. 6950 रुपये कमीत कमी दर मिळत आहे. 7151 रुपये येथे सर्वात जास्त दर आहे आणि 7000 रुपये सर्वसाधारण दर येथे मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारच्या कापूस बाजारभाव बघण्यासाठी आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.